नमस्कार, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे नवीन अशी रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाच सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यानंतर अद्रक घेतलेली आहे थोडीशी, लसूणाच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहे, एक टोमॅटो आहे आणि भिजलेली मुगाची डाळ आहे, तीन ते चार तास पाण्यात भिजवलेली आहे. आता आपल्याला एका चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर चाळणीमध्ये टाकून घेऊया. सर्व पाणी आपल्याला याच्यामधलं काढून घ्यायचं आहे. तर डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर भाजून घेऊया. तर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण भाजून घ्यायचा आहे. थोडंसं यामध्ये भाजायचं आहे अद्रक लसूण आणि थोडंसं आपल्याला डाळीमध्ये भाजायचं आहे. तर छान मिक्स करून घेऊया आपण. यामध्येच आपल्याला अद्रक लसूण घालायचं आहे. तर अद्रक लसूण घालूया आणि थोडंसं आपल्याला ठेवायचं आहे डाळीमध्ये वाटण्यासाठी. आणि टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचा आपल्याला. तर टोमॅटो घालूया आपण आणि नंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे थंड झाल्यानंतर. थोडंसं मीठ घालूया आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ होतो मिठामुळे, त्यामुळे मीठ घालायचं. तर छान आपले भाजून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर पेस्ट करून घेणार आहे मी. तोपर्यंत आपण डाळीची पेस्ट करून घेणार आहोत. तर आता आपल्याला डाळीची पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेऊया. यामध्येच आता आपल्याला लसूण आणि मिरची घालायची आहे. तर पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर दोन दोन तुकडे करून ह्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तसंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे आपण हे वाटून घेऊया. तर इथे आपलं वाटण रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला टोमॅटो आणि कांद्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे पेस्ट बनवून झालेली आहे आपली. त्यानंतर पालकची पानं घेतलेली आहेत दहा बारा, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. तर पानं मी स्वच्छ धुवून घेते हे.
तरी वाटण बाहेर काढून घेतलेलं आहे मी. यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर थोडंसं मीठ घालूया आपण, किंचित मीठ घालायचं आहे, जास्त मीठ नाही घालायचं. आणि व्यवस्थित चांगलं पाच मिनिटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर मी पाच मिनिटं फेटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे. चांगलं पाच मिनिट फेटल्यामुळे छान वडे आपले हलके फुलके होतात, त्यामुळे फेटून घ्यायचं आहे. चमच्याने नाही फेटायचं, हातानेच फेटायचं आहे. तर फेटून घेते मी हे. तर आपली डाळ छान व्यवस्थित अशी फेटून झालेली आहे. तर आता आपण चेक करणार आहोत. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं बॅटर टाकून बघायचं आहे. तर बघू शकता छान असं वर आलेलं आहे. तर आपलं छान हे फेटून झालेलं आहे आणि यामुळे छान आपले वडे हलके फुलके होतात. तर आता यानंतर आपल्याला पालक भाजी कट करून घ्यायची आहे. तर पालक भाजी मी कट करून घेते एकदम बारीक आणि तुम्हाला दाखवते नंतर. तर भाजी आपली छान अशी बारीक कट करून झालेली आहे. तर यामध्ये घालूया आपण या बॅटरमध्ये आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया. तर आपला छान पालक असा मिक्स करून झालेला आहे आणि पॅन आपला छान गरम झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर दोन ते तीन चमच आपण तूप घालणार आहोत. तर तूप छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे जिरे आणि सोप घालायचे आहे. त्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे आणि एक वेलची घेतलेली आहे ती घालायची आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो पेस्ट घालायची आहे आणि हिंग घालायचं आहे आधी. तर हिंग घालून घेऊया आपण. थोडासा हिंग आहे. टोमॅटो पेस्ट घालत आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमच बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायची आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे दोन चम्मच. त्यानंतर हळद घेतलेली आहे. त्यानंतर किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि दोन चम्मच धने पावडर घेतलेली आहे. तर हे यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये, मसाले जळू नये त्यासाठी पाणी घालायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी घालत आहे मी, थोडंसं पाणी घालूया आणि छान मसाला आपल्याला शिजू द्यायचा आहे.
दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर आपण चेक करूया. तर दोन मिनिट झालेले आहेत, आपण चेक करूया. तर छान तूप सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर पा पाणी ॲड करूया आपण. हे मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी टाकत आहे मी, तर ते टाकूया. हे आपल्या डाळीचं वाटणातलं पाणी आहे तेही टाकत आहे मी. आणि छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. तर परत थोडं पाणी टाकणार आहे मी. तर परत पाणी घालत आहे मी. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी द्यायची आपल्याला. एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला वड्या टाकून घ्यायच्या आहेत. तर आपण उकळी देऊया एक. त्याआधी थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी थोडं मीठ टाकलेलं होतं, परत थोडं टाकायचं आहे. तर मीठ टाकायचं आहे, मीठ प्रमाणातच टाकायचं आहे, पहिले टाकलेलं आहे मीठ त्यामुळे. आणि आपल्याला एक छानशी उकळी उकळी द्यायची आहे. तर छान अशी उकळी येत आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत वड्या. तर या पिठामध्ये सुद्धा मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे चेक करून. तर यामध्ये आता आपण वड्या घालून घेऊया. छान अशा हाताने टाकून घ्यायच्या आहेत पूर्ण. आणि खूप छान भाजी होती, आधी पहिल्यांदा करून बघितलेली होती मी. तर इथे सर्व वड्या मी घालून घेतलेल्या आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. आत्ताच आपल्याला त्याला काही करायचं नाही, नंतर पाच मिनिटानंतर मी हे करणार आहे. उलटपालट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पंधरा मिनटं आपल्याला कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर पाच मिनटानंतर बघूया आपण. तर पाच मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. आणि छान आता आपल्याला उलटपालट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर हे सर्व उलटपालट करून घेते मी आणि दहा मिनटं छान आणखीन शिजू देते. थोडासा गरम मसाला घालूया आपण यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिट झालेले आहेत, आता आपण चेक करूया. तर इथे आपली भाजी छान झाली झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि चवीलाही खूप छान होते. तर तुम्ही नक्की करून बघा ह्या पद्धतीने आणि कशी झाली तुम्हाला ही नवीन रेसिपी तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.